आज जर आपण बघितलं तर मार्केटमध्ये काम करण्याची पद्धती ह्या खूप महत्वाच्या आहेत आणि मार्केटमध्ये एक नवीन ट्रेंड आलेला आहे की मी फुल टाइम काम करणार आणि मी फुल टाइम ट्रेडर बनणार आणि मी त्याच्यातून पैसे अर्न करणार किंवा माझा मंथली इन्कम किंवा डेली इन्कम मी अर्न करणार. ह्या ज्या कन्सेप्ट आहेत मित्रांनो, ह्या शंभर टक्के चुकीच्या आहेत. मार्केट हा एक गुंतवणुकीचा भाग आहे, जो आपला दैनंदिन व्यवसाय, दैनंदिन नोकरी जो करून आपला जो दैनंदिन खर्च असतो तो भागून जो आपला पैसा शिल्लक राहतो, जो जो आपण एक बँकेमध्ये एफ डी किंवा गोल्ड किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक केला जातो, हीच गुंतवणुकीची प्रक्रिया आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये डेली इन्कम सोर्स म्हणून जर बघत असाल, ती हंड्रेड पर्सेंट चुकीची कन्सेप्ट आहे आणि जी कन्सेप्ट आतापर्यंत यशस्वी झालेली नाही, ही मार्केटमधील सद्यस्थितीची फॅक्ट आहे. त्यामुळे सगळ्यांनी मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता, तुम्ही त्याच्याकडे गुंतवणूक म्हणूनच बघितलं पाहिजे. मी जर एखादा शेअर्स घेतला तर मला एका वर्षामध्ये साधारण एवढे एवढे टक्के रिटर्न मिळतील, हा कन्सेप्ट तुमचा त्याच्यामध्ये असला पाहिजे. तुम्ही चांगल्या शेअर्समध्ये गुंतवणूक केली पाहिजे, तुम्ही चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली पाहिजे, तरच तुम्हाला स्टॉक मार्केटमधून पैसे मिळतात. जर तुम्ही याच्याकडे डेली इन्कम आणि रोज त्याच्यामध्ये ट्रेडिंग करून जर पैसे मिळवण्याचा विचार करत असाल तर ही कन्सेप्ट पूर्णपणे चुकीची आहे. तुम्ही त्यामुळे तुम्ही चांगल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करा, चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि तुमची गुंतवणूक अधिक चांगल्या रीतीने सुरक्षित करा.